श्री स्वामी समर्थ जय
केलं आपलं लग्न होतं, स्वामी चरित्राचं पारायण केलं आपली बाह्यबाधा निघून जाते. त्या स्वामी चरित्राचं पारायण केलं आपली वास्तुदोष निघून जातो. त्या स्वामी चरित्राचं पारायण केलं आपले मुलं कटकट घालत नाही. म्हणजे स्वामी चरित्र हा सुद्धा पाचवा वेद आहे. एवढी ताकद त्या स्वामी चरित्रामध्ये आहे. स्वामी चरित्राचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला मी सांगतो. म्हणून आपण त्यानंतर गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे की आपण बघितलं की गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. या पाचव्या वेदाचं आणि पठण पारायण करण्याची एक सुवर्ण संधी आपल्याला जे काही आपले नगरसेवक दहिवाडे साहेब आहेत त्यांनी आपल्याला एक सुवर्ण संधी इथं दिलेली आहे. आणि जे जे सेवेकरी ह्या गुरुचरित्र पारायण वाचण्यासाठी बसलेले आहेत, एक सात दिवसाचा आहे, तर जो जो कुणी या गुरुचरित्र वाचतो त्या त्या कालावधीमध्ये सूक्ष्म रूप रूपामध्ये दत्त महाराज म्हणजे स्वामी महाराज असतात आणि ते तुमची काळजी घेत असतात. आणि तुम्ही घरी निघाल्यापासून तर स्वामी समर्थ केंद्रात येईपर्यंत, पुन्हा घरी जाईपर्यंत स्वामी महाराज डोळ्यात तेल घालून तुमची काळजी घेत असतात. जो जो कुणी गुरुचरित्र पारायण वाचतो त्याच्या सात पिढ्यांचे दोष निघून जातात. जो जो कुणी या गुरुचरित्राचं पारायण करतो, सांगायचं तात्पर्य एवढं की एक उदाहरण तुम्हाला देतो. आमच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये गुरुचरित्राचं पारायण चालू असताना एक छोटासा अनुभव आहे की पहाटे आम्ही तीन वाजता गुरुचरित्र पारायण वाचतो आणि या पारायण गुरुचरित्राचं पारायणाची एक संधी गुरुचरित्र पाच मिनिटं गुरुचरित्र सांगतो. आणि हा गुरुचरित्र हा जो पाचवा वेद आहे याचं पारायणाची संधी आपल्याला इथं जी भेटलेली आहे, हे हे पारायण केल्याने सात दिवसानंतर आपल्याला गुरुचरित्रामध्ये आलेले अनुभव इथं सांगायचे आहे.
जय जय स्वामी समर्थ.